palghar जिल्ह्यातील dahanu तालुक्यातील डेहणेपळे gram panchayat अंतर्गत येणाऱ्या जमिनीच्या प्रकारानुसार जिवंत महिलेचा मृत्यू दाखला नवऱ्याने कोर्टाच्या आदेशानुसार ग्रामपंचायतमध्ये काढला गेला. मथी देवजी मोहरा असे महिलेचे नाव असून नवऱ्याचे नाव देवजी नवसू मोहरा असे आहे. तर न्यूज पोलीस रिपोर्टरचे रिपोर्टर यांनी सरपंच यांना विचारले असता सरपंच बोलले की आमच्या ग्रामपंचायतीमध्ये देवजी नवसू मोहरा याने कोर्टातून मृत्यू दाखला घेण्याकरिता आदेश आणला होता, म्हणून ग्रामपंचायतीने तो दाखला दिला आहे. त्यानंतर आम्ही नवऱ्याला आणि त्याच्या मुलाला विचारले तेव्हा ते बोलले की मथी देवजी मोहरा ही आमची पणजी असून तिचा मृत्यू दाखला काढला आहे असे देवजी नवसू मोहरा व त्याचा मुलगा बोलला. मथी देवजी मोहरा ही बारा तीन एकोणीसशे एक्क्याऐंशी ला मृत्यू झाली आहे मृत्यू झाली आहे आणि ग्रामपंचायतीमध्ये नोंदणी तेरा नऊ दोन हजार चोवीस ला केली आहे आणि सतरा नऊ दोन हजार चोवीस मध्ये मृत्यू दाखला देण्यात आला आहे. हे एकंदरीत तीन पिढीचा वारसा पुन्हा मथी देवजी मोहरा हे बाप लेक आम्हास बोलून दाखवत होते. परंतु असे दिसून येते की जेव्हा त्यांच्या जागेतून bullet train गेली तेव्हा एकोणीसशे एक्क्याऐंशी ला मृत्यू झालेली महिला दोन हजार तेवीस ला पुन्हा जिवंत झाली आणि अंदाजे चाळीस लाख अंदाजे चाळीस लाख मोबदला घेऊन पुन्हा मृत्यू झाली. परंतु हा मोबदला घेण्यासाठी देवजी नवसू मोहरा यांची दुसरी पत्नी रेशमी देवजी मोहरा हिला मथी देवजी मोहरा बनून शासनापुढे उभे केले व जमिनीचा मोबदला लादला. ह्यांच्यावरून असे दिसून येते की नवसू देवजी मोहरा याने कोर्टाची दिशाभूल केली आहे आणि शासनाची सुद्धा दिशाभूल केली आहे व ग्रामपंचायतीची सुद्धा दिशाभूल केली आहे असे एकंदरीत दिसून येत आहे. तर देवजी नवसू मोहरा व त्यांची मुलं व रेशमी नवसू मोहरा ह्यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मथी देवजी मोहरा या महिलेने केली आहे. जर मथी देवजी मोहरा ही मृत्यू झाली असेल तर ह्या लोकांनी जेव्हा बुलेट ट्रेनचे पैसे आले होते तेव्हा ह्या मथीला एक लाख रुपये दिले आहेत आणि दुसरे दहा लाख रुपये देतो असेही सांगितले आहेत असे आमच्या रिपोर्टरला अशी माहिती दिली आहे. तर ह्यांनी शासनाची फसवणूक केली आहे, तर ह्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मथी यांनी केली आहे.
आजी, आपलं नाव सांगा जरा.
मथी देवजी मोहरा.
हा, आत्ता तुम्ही जे जमिनीचा एक तुमचं जे बुलेट ट्रेनमध्ये जागा गेली, ही कोणत्या गावात गेलेली आहे?
साखरा कोठारपाडा.
हां. आता आजी साखरेचे जो मोबदला मिळाला bullet train मध्ये तो तुम्हाला मिळाला होता?
नाही नाही भेटलं मला.
नाही. आ, तुमच्या नवऱ्याचे नाव सांगा जरा.
देवजी देवजी नवसू मोहरा.
हां हां. तर आता तुम्हाला ह्या bullet train मध्ये जे पैसे नाही मिळाले त्याच्यात तुम्हाला कसं फसवलं ते सांगा सविस्तर जातात.
मला कशी फसवली, लहान लहान पोरं कुटमार करायच्या, मला सोडून ठेवली. मग मी घोलवडला आईच्या घरी गेली. आईच्या घरी गेली, मला घ्यायला येईना. मी पोरं घेऊन जातो काय तो पळून जातो वसायला, तिकडे बोरिंगचं कामं करायच्या, काय करायच्या, मला एवढा त्रास देता. मला जरा सासू घरी पालायची, एक दिवस ठेवा का परत सासू सांगते जा तुझ्या घर आईच्या घरी. मग पोरं घेऊन मी घरी येतो परत घोलवडला बगर तिकटीला, पैसे नाही काय नाही माझ्याकडे. अशी अशी हालत केली, खूप मारायचा. मग मला सोडून वसायला पळाला. वसायला पण मी माझी पोरं घेऊन गेली. वसाई रेंज ऑफिस गोखिरा, तिकडे पण मी गेली, दीड वर्ष काढला, तिथे पण मारायचा. वसाईवरून पण मी पोरं घेऊन आली. जरा माझी पोरी मोठी झाली, शाळात पण नाही शिकवली, इकडे तिकडेच मी हिंडती फिरती करते पोरं मोठं. मग काय करायचं, माझं कोण नाही, मी गरीब घरची.
आता तुला आता त्याच्यातून आता त्याच्यातून तुला किती पैसे दिले होते?
मला एक लाख दिलं,
अ, त्यांनी टाय अ, किती वायदा केला होता, किती देणार असं काय बोलले होते?
ते मी सगळं अर्धा असा देईल. तर सांगते कसला आता पैसे, मी बोलली मला द्या अर्धा असा तरी. तर सांगते कसला पैसे, सांगते पैसे नाही भेटत आता, जा सांगते तुला करायचं तसं कर. हं?
जी जमीन अ, जी
तर मी मी काय खाणार, मी काय खाणार, जागा माझी आहे, मी कष्ट केलेल्या जमिनीत, मी कष्ट केलेल्या जमिनीत शेत काढलेली, शेती आवाज आहे, तर तिथे येऊन ना मारायचा मला, बांधबंदोशी करत तिथे. काय करणार मी, किती त्रास काढायची.
आता जी जागा तुमच्या नावावर आहे तर तुमच्या सासऱ्याचे नाव हो?
कोणाचे नाव मला, माझ्या एकटीचं नाव आहे, फारेटीवालीची जागा माझे नावावर आहे, तिथं कोणाच्या त्यात नाव नाही. मग ती देवजी मोहरा.
जी पणजी मथी अ, मोहरा जी आहे ती ती त्या नावावर.
आता ती नवऱ्यानी माझी दुसरी बायको केली, ती कशी तिचे नावावर लगेच झाली जागा. हा माझी ओळे वर्षापासून ती कागद बघा ना, हे सातबाराच्या त्यावर बघा तुम्ही किती वर्षाचे सातबाराच्या उताराचा असेल ना, कागदात केला असेल, मिळून तर नाही केली ना.
तुझ्या नावाने दोन माणसं होती का? म मथी देवजी मोहरा अशी दोन नावं होती तुमच्या कुटुंबामध्ये?
हा नाही, कोण पण नाही. तुम्ही अख्खा तपास करा, कोठारपाडा साखरा कोठारपाड्याला तपास करा, कोण पण मती देवजी कोण आहेत नाही, मी शिवाय कोण पण तिकडे माणूस बोलतील तुम्हाला, कोण पण आहेत नाही.
तुझ्या तुमच्या सासूची सासू होती का?
सासू माझी सासू होती, पण सासूची सासू मी बघितली नाही, तेवढ्यात माझे लग्न नाही झालेली.
सासूचं नाव काय?
माझ्या सासूचं नाव लक्ष्मी, पण माझी नणंद होती ना मोठी, त्याला ते सुक्री सुक्री माझा सासरा बोला सुक्रीच बोलत होता, पण नाव आहे तिचा लक्ष्मी.
हां. आजी तुमच्या नावाचा जो मृत्यू दाखलेला काढल्या काढलेला आहे आता अ, ह्याने अ, तुमच्या नवऱ्याने, तर तो अ, रद्द व्हायला पाहिजे का नको?
हम्म हम्म मी मी जिवंत आहे अजून, मी मेली नाही, जिवंत आहे अजून. मी मी कष्टा करने वाली, कंपाऊंड करने वाली, काय करने वाली, मी जबाब देने वाली, मी तयार आहे. मी मेली नाही तर तलाठी कसा चुतिया हं? मरतू टाकला तर मागला असला पाहिजे ना त्यांनी.
त्या लोक त्या लोकांनी कोर्टातून आणला आहे मृत्यू दाखला.
मेली तर कोर्टातून आणला, पण मी मी जिवंत आहे ना अजून. कोर्टातून कसा काढला? चला कोर्टात, मी झेल भोगा तयार आहे. मी मेली नाही आहे, मी जीवते आहे. माझा सातबारा चौतार आहे थोडे वर्षाचा. हेसा मला मिळला पाहिजे, पूर्ण हेसा मिळला पाहिजे. माझे जमिनीचा, माझ्या कष्टाची जमीन आहे. हम्म, फारेस्टीवाल्याची तिची नाही नावावर करले. फारेस्टीवाले लोकांनी माझे नावावर केलेले आहेत. दोन फारेस्टीवाले आले, ते नावावर माझे करणीवाला आहे मालिक. एक भरवाड जातीचा चरी कोटबी भुल्ल्या करून नाव होता, एक दुसरा होता, त्याचं नाव नाही नाही माहीत मला. हा, पण त्यांचा परिवार असेल, ओळखत आहे त्यांना.
तुझे जी तुझी नवऱ्याची दुसरी बायको आहे, तिचे नाव काय आहे?
पहिली होती ती मेलेली तरी कोटबीची,
काय झालं तिला?
मला माहिती नाही. ती मेल्यावर मग मला त्याची लग्न केली.
हा, तिचे नाव काय?
आता दुसरी बायको ठेवली रेशमी, तर तिच्या नावाचं केलं, मथी केली ना जमीन नावावर केली, तर तिची कशी जवार झाली?
हं.
जमीन तर माझी नावावरती आहे, मी मालिक आहे जमिनीचा.
News police reporter Madhav Talha, Dahanu.